बाळाशेठ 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 अं, मला सांगा, चिपळूणची जी अं, नगरपालिकेच्या नळपाणी योजनेसंदर्भामधली जी चर्चा चालू झालेली आहे, नेमकी ही नळपाणी योजना आणली कोणी, योजना आणतो कोण, कशा संदर्भात?
काय? अ? अ, आता मी या विषयावर प्रेस घेऊन बोलेन ना, कशाला बोल, काय म्हणणं आहे तुमचं?
तरी पण अं, योजना जी आली नळपाणी योजना, नळपाणी योजना कधी येते, काय ह्याला राजकारणाची दिशा वगैरे कसा?
नाही, याच्यात मी फक्त एकच सांगेन, तुम्ही आता असं गडबडीत विचारताय, नगरपालिकेच्या पंचवीस वर्षाच्या या कालखंडात निवडणूक आली ना की नळपाणी योजना येतेच. निवडणूक आली जवळ की नळपाणी योजना येते, त्यानंतर ती कुठे जाते, कुठल्या नाल्यातनं कुठे जाते, कुठं घुसते, काय होते ते काय मला माहिती नाही. पण हा जोक आहे, चिपळूणची नगरपालिकेची निवडणूक आली की नळपाणी योजना येते आणि ती कुठे गायब होते ती ईश्वराला माहिती.
एक प्रश्न विचारतोय, अ, चिपळूणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही अ, कसं बघताय?
जाऊ दे ना.
जो तो श्रेयवादाची लढाई घेतो, हे आम्ही केलं, हे आमच्याने केलं, आणि नंतर म्हणतात की आम्ही सगळ्यांनी केलं, कसं बघताय या भूमिकेकडं?
मला या श्रेयवादाच्या लढाईत मुळे कधी पडायचं नाही. कोण काय करतं काय नाही करतं, हे चिपळूणकरची जनता खुळी नाही हो, खूप हुशार आहे चिपळूणकर. वेळेला बरोबर सगळ्यांना सगळं सांगते. बऱ्याच योजना आल्या, ती भुयारी गटाराची योजना आली, एल ई डीची आली, भरपूर योजना आल्या, कुठे गेल्यात ते फक्त शोधायला पाहिजे. आम्ही तर ते आता शोधतो आणि निवडणुकीला काढतो. चिपळूणकरांना आणि आमच्याकडे मोठा चिट्टा आहे, मोठा कामांचा चिट्टा आहे सगळ्यांच्या, सगळं काढू.
तरी पण या योजना हरवल्या त्या.
फक्त या फालतू गोष्टीत आहे ना श्रेयवादाच्या आपण काय पडत नाही. खरोखर नळपाणी योजना होणार असेल ना कोणत्या माध्यमातून तर होऊ दे, पण ती होईल का हा एक मोठा मगाशी सांगितलं जोक आहे.
प्रदीर्घ अनुभव आहे तुम्हाला या अ, सभागृहाचा, आपण काम केले तिथं, काय हरवलेलं आहे सापडेल कधी वाटतंय?
आपण असं लपवलेलं आहे ना काय, तर ते आत जाऊनच शोधायला लागणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण एक गोष्ट सांगतो, लोकांना खुळी नका बनवू. काय लोक खूप हुशार आहेत, लोक योग्य वेळी उत्तर देतील. फक्त योजना हे काय आहे, हे मी केली, हा म्हणतो तू केली. सकाळी सहा वाजता उठून आम्ही अजितदादांकडे गेलो होतो. बुलटे मॅडम होत्या, राजू भागवत होते, मला वाटतं किशोर रेड्डी पण होते. काय अजितदादांनी सांगितलं नाही योजना होणार नाही, स्पष्ट आम्हाला सांगितलं नाही योजना होणार नाही, अजिबात योजना होणार नाही, असं म्हणून आम्हाला पाठवलेली आहे परत. आता ही नंतर कशी आली आली असेल, फक्त ती होऊ दे, नाही तर ती नगरपालिका निवडणूक संपली की ती जाईल कुठेतरी. ही मगाशी सांगितली ती पाणी भरतं ना चिपळूणात, पाण्याबरोबर वाहून पण जाऊ शकते, काय सांगू शकत नाही. असं चला तुम्ही गडबडीत नंतर बोलीन सविस्तर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.